ॲक्च्युली माझ्यासोबत ना Meeshoचा एक जबरदस्त Scam झालेला आहे. हाय, हॅलो, नमस्कार. मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं आजच्या व्लॉगमध्ये खूप सारं स्वागत करते. तर आजच्या व्लॉगची सुरुवात झालेली आहे संध्याकाळपासनं आणि आज इतका पाऊस पडला की म्हटलं चला आज दुधाचा चहा बनला पाहिजे, त्यामुळे झेप्टोवरून आत्ताच ऑर्डर दिली आहे. तर ती ऑर्डर आली की मग चहा वगैरे बनवेल. आणि निर्वी झोपलेली आहे, खूप त्रास दिला आज तिने आणि त्यानंतर मग संध्याकाळी झोपली ती. आता तिला ना जेव्हा मी घरी गेले होते तेव्हा सोनिया मिष्टीला आणि तिला दोघींनाही हे देत होती बघा, दुधामध्ये बोर्नव्हिटा टाकून. तर मला असं वाटतंय की थोडासा डिसेंबर वगैरे लागला की मग तो बोर्नव्हिटाची जी रेसिपी म्हणजे आपले काजू बदाम सगळे जे नट्स आहेत ते आणि त्यामध्ये कोकोआ पावडर ॲड करून जे आपण घरी एक पावडर बनवूयात ती तशी बनवूयात. पण तोपर्यंत मला वाटतंय बोर्नव्हिटा तिला द्यावा का नाही, कारण ती छान आवडीने पित होती. तर मग मी 1 लिटर दूध ऑर्डर केले आहे आणि तिला आता थोडंसं दूध पिण्याची सवय मला असं वाटते लावावी, कारण मग सकाळी स्कूल असते, तर मग आता थंडीसुद्धा सुरू होईल. सकाळी जर ती स्कूलमध्ये 1 कप दूध पिऊन गेली तर मग तेवढाच आधार राहतो. तसं ती खाते थोडीफार, पण आता थंडी खूप खूप राहील आणि मग कधी मधी ते चालते म्हणून असं मला वाटते. आणि मग मी कंट्री डिलाईटचं बघितलं तर आमच्या इथे काही ते डिलिव्हर होत नाही, कारण इथे जे मी सुट्टं दूध लावलं होतं त्याची टेस्ट बिलकुलच खराब होती आणि त्यामुळे ना ती बिलकुल दूध पिणंच थांबवलं होतं. मी मागे सांगितलं होतं एका व्लॉगमध्ये की ती दूधच पित नाही आणि त्यामुळे मग मी दूधच बंद करून टाकलं होतं आणि मी काळ्या चहावरती शिफ्ट झाले होते खूप महिन्यांपासून. आणि जसं मला जेव्हा दुधाचा चहा प्यायचा तेव्हा मग मी दूध आणत होते, तिला स्कूलला सोडलं की येते येतच दूध घेऊन येत होते. पण मग यावेळेस असं वाटतंय की आपल्याला तिला पिती आहे तर मग आपण आता उकडाच लावून टाकूयात महिन्याचा. तर मग तेच बघत होतो, तर आता तेच दूधवाला बघावं लागेल दुसरा, नाहीतर मग आता पॅकेटचंच मी मागवलं आहे. सो उद्याचं आणि परवाचं तिचं काम होऊन जाईल. आणि सकाळी निर्वीचे पप्पा गेले होते एअरपोर्टला आणि ते सगळं बाय बाय करून आले त्यांच्या आई वडिलांना आणि त्यांनी काही क्लिप शूट केल्या. मी त्यांना सांगितलं होतं की मी येत नाही तर तुम्ही माझं काम नक्की करा. सो त्यांनी त्यांच्या याने बऱ्यापैकी केलं आहे. तर चला आता ते बघून घेऊया.
हाय, मी अशोक. तर सकाळी मी प्राजक्ताला तर काही घेऊन नाही जाऊ शकलो, कारण की सकाळी खूप लवकर जावं लागलं आणि इकडनं जाताना खूप सारी ट्रॅफिक पण असते लोकलला. त्यामुळे मी तिला म्हटलं तू घरीच थांब, मीच जातो एकटा. आणि हे बघा, हे मेट्रोची ॲक्वा लाईन आहे, जी पूर्णपणे अंडरग्राऊंड म्हणजेच भूमिगत आहे आणि खूपच छान असं मेट्रोचं स्टेशन आहे हे. त्यामुळे मी खास करून तुमच्यासाठी शूट केलं याचं. हे बघा, ही अंडरग्राऊंड मेट्रो येते, तुम्ही बघू शकाल. आणि एकदम चकाचक असं हे नवं कोरं अगदी फॉरेनसारखंच रेल्वे स्टेशन, मेट्रो स्टेशन बनलेलं आहे. हे बघा. आणि हा बघा, हा एस्कलेटर, हा मला नाही वाटत की याच्यापेक्षा मोठा एस्कलेटर कुठं असेल. खूप मोठा एस्कलेटर आहे हा. कदाचित भारतातला सर्वात मोठा एस्कलेटर म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. त्यानंतर हे बघा, मी आणि इकडे जाण्याचं कारण म्हणजे आज मम्मी पप्पा थायलंडला चाललेले होते सहलीसाठी, फिरण्यासाठी. तर त्यांना सी ऑफ करण्यासाठी मी आणि माझा भाऊ इथे शिवाजी महाराज इंटरनॅशनल एअरपोर्टला आलो होतो. हे मम्मी पप्पा आहेत आणि त्यांना आम्ही इथून सी ऑफ केलं. खरंच खूप छान वाटलं. आज मम्मी पप्पा इंटरनॅशनल टूरमध्ये जात आहेत आणि खरंच खूप मला अभिमान वाटला आम्हा दोघांनाही, इनफॅक्ट आमच्या पूर्ण परिवाराला. आणि ॲक्च्युली ते एका टूर्स ट्रॅव्हल थ्रू जात आहेत, त्यामुळे त्यांच्यासोबत बरेचसे त्यांचे मित्र आहेत आणि माझे काका आणि काकू पण आहेत. तर येस, खूप छान वाटलं. हे ग्लिम्स तिथलेच आहेत मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्टचे, तुम्ही बघू शकाल.
ॲक्च्युली मला फक्त डोमेस्टिक एअरपोर्ट माहिती आहे मुंबईचं, कारण आम्ही औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर ते मुंबई आलो होतो जेव्हा आमची कंपनी आम्ही चेंज केली होती आणि मुंबईला शिफ्ट झालो होतो तेव्हा. त्यामुळे मला इंटरनॅशनल एअरपोर्ट माहिती नाही आणि त्याबद्दल माहितीसुद्धा नव्हती. म्हणून मी व्हॉइस ओव्हर आज कारभाऱ्यांना सांगितलं की प्लीज करा आणि त्यासाठी मला त्यांच्या मागेसुद्धा लागावं लागलं. आणि आज मला माहिती नाही एवढे फटाके फुटतायत की असं वाटते की आज लक्ष्मीपूजनच आहे की काय. मला तुम्हाला बॅकग्राऊंडला सुद्धा फटाक्यांचा आवाज येत असेल. मी इतक्या वेळची वेट करते की आता फटाके वाजवणं संपतील, मग वाजवणं संपतील, पण मला आताच टाईम भेटला व्हॉइस ओव्हर करण्यासाठी, कारण निर्वीला तिचे पप्पा सांभाळत आहे आणि मग त्यामुळे मला ह्या टाईमामध्ये पटकन करावं लागतं, नाहीतर तिची मदत लुडबुड चालू असते. आणि मेनली तिच्या पायामध्ये चैन आहे, तर एकतर त्या चैना ती फिरली ना तर सगळा आवाज आपल्या बॅकग्राऊंडला येत असतो. त्यामुळे असे थोडेफार कष्ट करावे लागते आणि त्यासाठी खरंच सॉरी की बॅकग्राऊंडला तुम्हाला आवाज येत असेल. मग दूध वगैरे जे आहे त्याची ऑर्डर दिलेली होती, ती यायपर्यंत मी जे भांडे सकाळी घासले वगैरे होते ते सगळे भांडे व्यवस्थित लावून वगैरे घेतले, सगळं आवरून घेतलं किचन. आणि आज संध्याकाळी जास्त काही मला ताण नव्हता, त्यामुळे किचन सगळ्यात पहिले आवरून घेतलं, सगळे कप वगैरे बाहेर काढून ठेवले. आणि निर्वी झोपण्याच्या आधी बघा तिला मी कलरिंग करायला दिली होती, सगळे स्केच पेन वगैरे इकडे तिकडे करून ठेवले होते. आणि खरं सांगू, मूलबाळ झाल्यानंतर एकच काम 5 ते 10 वेळेस करावं लागतं. आणि मला हेच कळत नाही की मी निर्वी होण्याच्या आधी घर एवढं स्वच्छ ठेवायची की मला एकच गोष्ट क्लीन करायला इतका वेळ भेटायचा आणि आता ती गोष्ट करायची म्हटलं तर माझ्याकडे एनर्जीच उरत नाही. म्हणजे काय होतंय आणि काय नाही तेच कळत नाही. तर I hope मंडळी तुम्ही बघितलं असेल, ते आता गेलेले आहेत आणि पुढच्या सॅटर्डेला त्यांना पुन्हा आपण एअरपोर्टला भेटायला जाऊयात. काय माहिती आता कसं होतं, कारण पाऊस सुरू आहे, सो माहिती नाही. आणि हे Meeshoचे सगळे प्रोडक्ट्स आलेले आहेत. ॲक्च्युली माझ्यासोबत ना Meeshoचा एक जबरदस्त Scam झालेला आहे. मी तुमच्यासोबत जर तुम्ही मला इंस्टाग्रामला फॉलो करत असणार तर एक 5 टायर प्लास्टिक वॉर्डरोब शेअर केलं होतं, जे की इकडे खाली आहे, तुम्हाला दिसत नसेल.
गेल्या एक महिन्यापासून ते पार्सल माझ्याजवळ आहे. मी ते बॅक टू बॅक रिटर्न करते आणि ते Meeshoवाले म्हणतात की हा जो तुमचा प्रोडक्ट आहे हा रिटर्नसाठी अनसर्व्हिसेबल आहे. आता जर तो रिटर्नसाठी अनसर्व्हिसेबल आहे तर तो प्रोडक्ट डिलिव्हर झाला म्हणजे काहीतरी कारण द्यायचं तर ते देतात. तर तसे 2 प्रोडक्ट माझ्यासोबत झाले, म्हणजे 3 झाले. मग मी back to back back to back cancel return करून पुन्हा टाकत होते. तर एक जे होतं ते गेलं. मग नंतर मी कंटिन्यू बॅक टू बॅक त्यांना कस्टमर केअरला कॉल करत होते. तर मला ते कस्टमर केअर काय बोलले की तुम्ही जो प्रोडक्ट आहे तो आता अनसर्व्हिसेबल आहे, त्यामुळे कोणीही पिकअपला येऊ शकत नाही. तर तुम्ही काय करा, आम्ही तुम्हाला त्याचा ॲड्रेस देतो, तुमच्या नियरेस्ट सर्व्हिस मीन्स कुरिअर सेंटरला जा आणि मग तिथून तुम्ही जे आहे हे पुन्हा त्या ॲड्रेसवर करा आणि तुम्हाला मॅक्स टू मॅक्स 100 रुपये चार्जेस मिळतील. आता हा एवढा मोठा बॉक्स आहे, याचे मला 300 ते 400 रुपये डिलिव्हरी चार्जेस लागतील. मग तुम्हीच सांगा, मी पुन्हा खिशातून पैसे टाकायचेत का? बरं, एक प्रोडक्ट जो आहे तो दिवाळीच्या दिव्यांचा होता, तो मी इझिली माझं जे हेअर ऑइल आहे त्याच्या ऑर्डर्स येतात, तर मी कुरिअर्सला गेलेच होते, तर मी तिथं ते दिलं. मग ते काय बोलले की तिथं तुम्हाला कुरिअरची जी रिसिप्ट असते ना मी पाठवल्यानंतरची, ती रिसिप्ट ना त्या हेल्प सेंटरला जाऊन तिथे अपलोड करायची. मी तीही केली आणि म्हणे लगेच तुम्हाला रिफंडसुद्धा होईल. तर आता 5 ते 6 दिवस झाले तरीसुद्धा रिफंड झालेलं नाही आहे. आता तेही पैसे येतात का नाही काय माहीत. पण हे जे वॉर्डरोब आहे खरंच मला गरज नव्हतं. म्हणजे मी मुंबईत जेव्हापासून आली आहे मला हैदराबादला खरंच काहीच एक्स्ट्रा घ्यायचं गरज पडलं नाही. मला तिथे सुद्धा जे आहे असं काही फर्निचर माझ्या फुल्ली फर्निश फ्लॅट वगैरे नव्हता किंवा सेमी फर्निशसुद्धा नव्हता, पण असे कडप्पे असतात ना आपले, तसे काढलेले होते, त्यामुळे तिथं माझं सामान बसायचं. इथं आल्यापासून मला प्रत्येक गोष्ट घ्यावी लागली, रॅक असेल किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टी स्टोरेजसाठी 2 कपाट मला घ्यावे लागले. आणि आता हे पुन्हा तिसरे, हे माझं यूज होऊ शकतं, पण घरामध्ये एवढं सामान झालं की खरंच मी ते एवढं सगळं व्हिडिओज वगैरे बनवून सगळं करून मला माझं घर साफसफाई करण्यासाठी सुद्धा टाईम मिळत नाहीये. त्यामुळे मला असं एकदम बर्डन येऊन जातं आणि मला असं आहे की घरात साफसफाई नाही झाली तर मला खूप स्ट्रेस येतो. आणि साफसफाई पण मेन आहे, सगळ्या गोष्टी मेन आहे, घर निर्वीलाही सांभाळणं आहे, सगळ्या गोष्टी कराव्या लागतात आणि याच्यामध्ये माझं स्ट्रेस लेवल खूप वाढून जाते. त्यामुळे मग मी बऱ्याच गोष्टी कमी केल्या आहेत. आणि आता विशलिंक मी वापरते, तर विशलिंकचं सेल सप्टेंबर महिन्याचं आत्ता पेमेंट येईल 10 तारखेला, तर ते मला 1000-2000च येते. तर मला असं वाटते की एवढी मेहनत करते तर हे पण करू का नको, म्हणून तुम्ही बघाल की माझ्या इंस्टाग्रामवरती सुद्धा मी थोडंसं चेंज करत असते. सो ह्या गोष्टी आहे, याच्यामागे असं नाही की मला प्रत्येक वेळेस नीश चेंज करावी लागते. माझं एवढं आहे की एवढं मेहनत करते तर याचा आउटपुटसुद्धा भेटलं पाहिजे, तेवढा सेल झाला पाहिजे. तर मग बघूयात आता हे रिटर्नचे मीन्स Meeshoचे प्रोडक्ट आले, तर आता हे शूट उद्या करणार आहे, उद्या रविवार आहे तर उद्या करेल. तर आता मी हे करत असतानाच काय करते तर हे कापून वगैरे ठेवते आणि कोणकोणते ते बघते, म्हणजे मला ऐनवेळी शूट करायच्या टाईमला थोडं सोपं पडतं. जसं शूट झालं तसं मी रिटर्नला टाकते. सो आता मी सध्या दुविधा मनस्थितीत आहे की मी हा हॉल व्हिडिओ शूट करायला पाहिजे की नाही. तुम्हाला काय वाटतं? मला खरंच यावरती तुमचं सजेशन हवं आहे. जे कोणी क्रिएटर्स हा व्हिडिओ बघत असेल तर प्लीज मला सजेस्ट करा की तुम्हाला काय वाटतं. कारण कसं आहे, आपण जी प्रत्येक गोष्ट करतोय तर ती त्यामधून काहीतरी मोबदला मिळावा म्हणूनच आपण करत असतो. आणि आता गेले खूप सारे वर्ष मी यूट्यूबवरती घासते, तर मलासुद्धा वाटतं की ह्या स्टेजवर आल्यावर आता मी जर कमवत होते तर आता कुठेतरी माझं जे काही यूट्यूबचं पेमेंट आहे बऱ्याच महिन्यापासून जे आहे स्टॉप झालेलं आहे. मग मलाही वाटतं ना की मी आता एवढे वर्ष घासले तर मलासुद्धा मेहनत केली आहे मी एवढी, तर मलासुद्धा फळ भेटावं. त्यामुळे माझं असं असतं की चला किचन हॅक्सला ह्या गोष्टी ज्या आहेत त्या आपला एक यूट्यूबचा प्रॉब्लेम झाला होता आणि आता मी रिसेंटली बघते तर आपल्या चॅनलवरती ॲडसुद्धा यायला लागली आहे. मग माझी बडबड तुम्हाला वाटत असेल पण माझे जे काही कन्सर्न आहे मला तुमच्यासोबत शेअर करावेसे वाटले म्हणून मी करत आहे. तर माझं झेप्टोचं पार्सल आलं, मी घेते. तर तुम्ही बघू शकता मी इकडे निर्वीसाठी हे नाचणीचे बिस्किट ऑर्डर केलेले आहेत आणि इकडे दूध घेतलं आहे, गोकुळचंच ऑर्डर केलं. तर आता चहा वगैरे सुद्धा ठेवते. तर मग हेच आहे, तर त्यामुळे आता एकीकडे दूध गरम व्हायला ठेवते, चहा टाकते आणि एकीकडे मग हे पार्सल वगैरे सगळे ओपन करून बघते व्यवस्थित आले की नाही. त्यामुळे मी जेव्हा पार्सल ऑर्डर करते तर मला खूप धाकधूक लागते की जर असे माझे पैसे जात असेल तर काय फायदा. इनमिन येतात 1-2 हजार रुपये आणि त्यामधून जर हे 1200चं प्रोडक्ट आहे एवढं मोठं आणि ते मला राहत असेल ज्याची खरंच मला म्हणजे बघितली तर गरज आहे आणि बघितली तर गरज नाही आहे. कोणती गोष्ट आपल्या घरामध्ये आली एक्स्ट्रा तर आपल्याला हवीच असते ना. पण आता खरं सांगू, कोलॅबरेशनचे जे काही प्रोडक्ट्स येतात ह्या सगळ्या गोष्टीहून खूप सारं घर भरलेलं आहे. त्यामुळे कुठेतरी ना हे जे Meeshoचं आहे मला असं वाटतं हे रिटर्नच जायला पाहिजे. अजूनसुद्धा तिथे नेमकं कोणत्या डिलिव्हरी मी घेतलं आहे, हे वेगवेगळे आहेत ना, शॅडो पॅक्स आहेत, डिलिव्हरी लिमिटेड आहे, वॉल्मो आहे, तर त्याचं आलं आहे तरीसुद्धा ते पिकअपला येत नाही. मग प्रॉब्लेम काय तेच कळत नाही. Meesho कधी कधी असं खूप करतं, त्यामुळे मला फार कंटाळा येतो हॉल व्हिडिओज बनवायचे. पण असं वाटतं की चला काहीतरी आपण करूयात, किचन हॅक्सवर आपले थोडंसं हे होत होतं म्हणून आपण इकडे शिफ्ट केलं आहे. माणसाने कधी हातपाय जे आहे इकडे तिकडे मारायला पाहिजे, कुठे काय लागेल, कुठे चौका किंवा छक्का बसेल सांगता येत नाही, त्यामुळेच मी करत असते. सो नक्की मला सजेस्ट करा की मी हॉल व्हिडिओज कंटिन्यू करायला पाहिजे की नाही. अरे ती झोपलेली आहे.
शूटिंग करत होते.
ये ना, पण ती झोपलेली आहे. ये.
पप्पांना मिळालं गिफ्ट.
कसलं ग?
माईक.
उठली वाटतं बघ बिल. तर तुम्ही खरंच मला नक्कीच सजेस्ट करा. तर चला मी हे जे पार्सल आहे ते सगळे ओपन करून घेते, म्हणजे मला ऐन वेळेस कसं आहे, या पार्सलला फक्त त्यांचा प्रोडक्ट रिटर्न द्यावं लागतं. हे जे पूर्ण वरचं कवर आहे हे सुद्धा कचऱ्यामध्ये जातं. म्हणजे भलता हा खूप सारे नाही, मेन म्हणजे घरामध्ये खूप सारे <laughs> पार्सल राहतात जे अगदी मोठे मोठे क्रिएटर 5-5 8-8 व्हिडिओ टाकतात. मला तर समजतच नाही ते रिटर्न कसे टाकतात आणि त्यांचे पार्सल एवढे येतात तरी करतात तरी कसं. भले त्यांच्या मागे त्यांच्या फॅमिलीचा पूर्ण सपोर्ट असतो, आपण एका हातानेच करतोय सगळं. तर निर्वीची फ्रेंड आली आहे तिच्यासोबत खेळण्यासाठी. आणि चला आता चहा बनवूयात. तर चहा वगैरे घेतला आणि मग हे सगळे पार्सल उघडून वगैरे बघितले, कारण उद्या याचा पूर्ण मला शूटिंग वगैरे करायचं आहे. आणि दोघी मुलींचं खेळणं बाजूला चालू होतं आणि त्यांच्याकडे लक्षसुद्धा द्यावं लागतं, त्यामुळे इथेच हे काम मी करत होते. आणि कारभाऱ्यांना सुद्धा आज कामाला
आता एक रिकामच काम झालेलं आहे. तर याचं स्टँडचं हे निघालंय बघा. तर मला असं वाटलं गेला की काय, गेला की काय, पण आता बघूयात लागतो की नाही. हां, लागेल मे बी आता. तर यांनाच लावलं मी कामाला.
गरमी झाली मला.
फॅन बंद केला, आवाज येत नाही, फॅनचा आवाज येतो म्हणून मी बंद केला.
बनाना.
आणि निर्वीची फ्रेंड आहे तिची दीदी. <laughs>
मी
न्यू तुझी फ्रेंड आहे ना दीदी? लागलं
येस.
पप्पा,
तर लावून दिलेलं आहे कारभाऱ्यांनी आपल्याला. वेट, कारण हा जो ट्रायपॉड आहे ना,
मला ना गरमी झाली बनाना.
हा लावते लावते हा जो हो लावते. हा ट्रायपॉड 400चाच आहे, पण इतका जबरदस्त आहे. म्हणजे कसं थोडा शूट वगैरे करायला सोपा पडतो याच्या कम्पेअरमध्ये. याला हे जे हुक्स आहेत ना, तर ते थोडं हे होतात. बरं बाई, आधी फॅन लावते. लावला फॅन. ट्रॅव्हलिंगमध्ये कुठे घेऊन जायचं असला तर तो एकदम जबरदस्त मला वाटतो याच्या कम्पेअरपेक्षा. नाहीतर हा तर तसा मजबूत आहेच. तर किचनमध्ये ना मी स्वयंपाक करता करता अलेक्झा लावते. तर हे बघू शकता, तर ते खूप चिकट झाले, तर वाईप्स असतात ना त्याने पुसले. आता हे जे डाग आहेत ना हे निघत नाही, हे मे बी ते व्हाईट कोलगेट असतं ना तर त्याने निघेल. आणि हे पण बघू कसं निघालं, तर हे पण बऱ्यापैकी निघालं. हे थोडं राहिलं तर हे मी व्हाईट कोलगेटनं काढेल आणि जर निघालं तर तुमच्यासोबत शेअर करेल. तर अलेक्झा खूप आपलं एंटरटेन करायचं काम करते. आणि हे आम्हाला गिफ्ट भेटलं होतं पहिल्या ज्या कंपनीमध्ये होतो तिथे. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की शनिवारी मी सकाळचीच, आज मी मागच्या व्लॉगमध्ये सांगितलं होतं की पनीरची भाजी रात्रीची सुद्धा बनवली, त्यामुळे मला रात्री आता फक्त एकतर राईस करायचा, नाहीतर मग पोळ्या करायच्या आहेत. त्यामुळे आता मला रात्रीचं टेन्शन नाही आहे. मेसोच्या हॉल व्हिडिओ शूट करायचे होते, पण थोडंसं जीवार आलं आहे आज, त्यामुळे जीवार आलं तर ते कशाही शूट करण्यापेक्षा बरं आहे की जेव्हा उद्या चांगल्या पद्धतीने करावे. तर आज पाऊस होता, त्यामुळे तो आठवडी बाजारामध्ये सुद्धा मी गेले नाही आहे, कारण पावसामुळे खूप फजिती होते. त्यामुळे मग जे एक्स्ट्रा काम आहे ते करून घेते आणि ते अलेक्झा वगैरे त्यांनी छान अशी क्लीन करून घेतली आहे. आपण गावाला गेलो होतो तर ट्रॉली बॅग्स वगैरे जे आहेत त्यासुद्धा ठेवून द्यायच्या, त्या व्यवस्थित पुसून वगैरे ते करूयात ते. आणि चक्की जी आहे तीसुद्धा व्यवस्थित क्लीन करून ठेवून द्यायची आहे, कारण आता या महिन्याचं घरून आल्यानंतरचं दळण पुन्हा दळून घेतलेलं आहे आणि मग ती सुद्धा ठेवून द्यायची. तर उद्या संडेला भरपूर काम असणार आहे. तर हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि मी तुम्हाला जे काही प्रश्न विचारले मला खरंच सजेशन द्या, कारण मला तुमच्या सजेशनची खरंच खूप गरज आहे. चला मग भेटूयात उद्या पुढच्या व्लॉगमध्ये. हा व्लॉग बघितल्याबद्दल खूप खूप आभार. बाय.